सध्या या महाराष्ट्रात बिहारसारखी परिस्थिती उद्भवली आहे. म्हणजे एका जिल्ह्यात बाराशे बं बंदुकीचे लायसन आहे, ते लिगल इलिगल किती बंदुका असून तुम्ही विचार करा. नुसत्या बीड जिल्ह्यात बाराशे बंदुकीचे लायसन आहे, बाकीचे इलिगल बंदुका किती असन हे विचार करण्यासारखी गोष्ट आहे. मराठवाड्यामध्ये प्रचंड ठीक आहे म्हणजे गुंडेशाही वाढलेली आहे. कायदा सुव्यवस्थेचा पुरा धिंगाणा तिच्या नेत्यानं लावलेला आहे. विशेषतः बीड जिल्ह्यामध्ये धनंजय मुंडे यांच्या मतदारसंघात याचा आता आतंक पाहायला भेटला आणि तिचं पूर्ण राजकारण परळीले जो औष्णिक विद्युत प्रकल्प आहे त्याच्या राखेवर, आणि आता तिथे एक ठीक आहे आवादा नावाची पवनचक्कीची कंपनी आली, तिच्याकडून पवनचक्क्या लावण्यासाठी खंडणी वसूल करासाठी एक मोठा कांड उघडकीस आला. आणि हे जे प्रकरण आहे हे प्रकरण हाय प्रोफाईल प्रकरण झालं, महाराष्ट्राच्या विधानसभेत गाजलं. असे कितीतरी लोक, स्वर्गीय संतोष देशमुखांवर हा खास व्हिडिओ आहे, त्यांच्या कुटुंबियाले न्याय मिळाला पाहिजे त्याच्यासाठी ह्या व्हिडिओ आहे. त्याच्या मुलीला मुलाला न्याय मिळाला पाहिजे. जी लहान मुलगा आहे आणि एक मुलगी आहे का ज्यांना या वयात शिक्षण घ्यायचं होतं, या वयात आपल्या वडिलांवर झालेला ठीक आहे आपल्या वडिलाची झालेली हत्या आणि ती हत्याचे गुन्हेगार मोकाट सुटून आहे, त्याले अटक करासाठी या मुलांना आंदोलनात उतरा लागलं वडील मेल्याच्या नंतर. एवढी विदारक अवस्था महाराष्ट्रात आली, याच्यात राजकारणी लोकांचा सहभाग आहे का ह्या सर्वात मोठा प्रश्न आहे. आणि सरळ सरळ ज्यांचा सहभाग आहे किंवा जे ज्या लोकांनी त्यांची पाठराखण केली त्याले मंत्रिपद या महाराष्ट्र सरकारनं दिलं, हेही लाजीरवाणी गोष्ट आहे. मग ठीक आहे संतोष देशमुख यांच्या ठीक आहे प्रकरणाचा खुलासा करताना तिचे जे आमदार आहे सुरेश धस बीडचे, त्यांना स्पष्ट स्पष्ट सांगितलं महाराष्ट्राच्या विधानसभेत का हत्या किती भयंकर झाली. हा म्हणजे गॅस पाईपचा एक रॉड वापरण्यात आला मारण्यासाठी, मा इतकं मारलं इतकं मारलं का माणसाच्या शरीरात सहा साडेसहा लिटर रक्त राहते, त्याच्यातलं तीन लिटर रक्त अख्खं त्याच्या गुठल्या पकडल्या होत्या. पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये हे हे म्हणजे पाणी मागितलं तर अक्षरशः संतोष राऊत यांच्या तोंडात ठीक आहे म्हणजे बोलूशा नाही लागत इतक्या घाणेरड्या पद्धतीनं त्याच्या डोळ्यातसुद्धा लघवी केली.
हां, म्हणजे इतक्या एखाद्या व्यक्तीला इतक्या निकृष्ट दर्जानं मारत असते आणि मारलं काहून तर त्या माणसाचा गुन्हा काय आहे? जो हे मस्साजोग, बीड जिल्ह्यातील मस्साजोग या गावचे सरपंच आहे आणि एका सरपंचाची महाराष्ट्रात हत्या होते, याच्यासारखी लाजीरवाणी परिस्थिती नाही भाऊ. संतोष राऊत यांना न्याय भेटायला पाहिजे, त्याच्या मुलाबायांना न्याय भेटायला पाहिजे आणि यांच्या गुन्हेगाराले फाशीची सजा व्हायला पाहिजे. गुन्हेगार कोणताही असो त्याला सोडता कामा नये. आणि गुन्हा कुठून घडला तर हे अवादा नावाची कंपनी आहे, हिचं जे ठीक आहे ऑफिस आहे ते ऑफिस यायच्याच गावाच्या बाजूले आहे, मस्साजोगच्या बाजूले. तिथं काही पोट्टे खंडणी मागायला आले आणि ते जे खंडणी मागायले पोट्टे आले त्याच्यात सुदर्शन घुले, कृष्णा आंधळे, सुधीर सांगळे, हे आता हे जवान पोरं आहे, हे पोट्टे गुन्हेगारीत लागले आणि तिथं बॉडी जो तिथं सेक्युरिटी गार्ड होता त्यांना अडवलं तर त्याले मारायला लागले. सेक्युरिटी गार्ड हा मस्साजोग गावचा एक पोरगा होता, त्याले मारहाण करत आहे हे सरपंचाले दिसलं म्हणून संतोष देशमुख हे धावत गेले तर संतोष देशमुखले सुद्धा त्यांनी मारहाण केली. तिथं त्यांनी अडवणूक केली म्हणून पोलीस स्टेशनला रिपोर्ट द्यायला गेले, शिवीगाळ केली, ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करायला गेले तर गुन्हाही सुद्धा त्या पोराचा घेतला नाही. जर आता म्हणजे सांगा, ठीक आहे, मी लोकायलेच देशाचं संविधान सांगतो आणि माझ्यावर खोटा ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केला जिथं गरजेचं होतं, हां म्हणजे राजकीय हेतू परस्परपणे माझ्यावर खोटा गुन्हा दाखल केला. हां, मला कोर्टानं बेल दिली, त्याच्यात लिहिलं आहे काही राजकीय वैमनस्यातून ठीक आहे गुन्हा दाखल करण्यात आला आहे म्हणून. आणि इथं जेव्हा खरा गुन्हा दाखल याच्या विरोधात करायला पाहिजे तो गुन्हा जर दाखल केला असता ह्या पोराला अटक झाली असती तर ठीक आहे, तर सरपंच संतोष देशमुख यांची हत्याच झाली नसती. संतोष देशमुख घराच्या बाहेर निघत नाही, तर यायच्या मागं हे खंडणीचे पैसे भेटले नाही बा, संतोष देशमुख त्याच्यात अडचण निर्माण केली सरपंचानं म्हणून सरपंचाले घराच्या बाहेर काढायचा प्लॅन केला. आणि एनी how सरपंचाले पोलीस स्टेशनले लय ठीक आहे म्हणजे दोन दिवस तर सरपंच घरीच होता आणि तिसऱ्या दिवशी पोलीस स्टेशनले जबरदस्तीने बोलावलं आणि तिथून बाहेर निघाल्यावर किडनॅप केलं आणि एका अज्ञातस्थळी नेऊन सरपंचाची निर्घृण हत्या केली. मग हत्या एवढी भयंकर केली आणि म्हणजे अक्षरशः ठीक आहे याच्यात मेन कारागीर आहे वाल्मिक कराड, याची एवढी दहशत आहे म्हणते हा खास धनंजय मुंडेच्या एकदम जवळचा माणूस आहे आणि कितीतरी फोटो आहे आणि धनंजय मुंडेसाठी काम करते. आता मी तिथं गेलो होतो तर तिथं म्हणजे हॉटेलच्या रूम नाही भेटत बीडले.
म्हणजे रेंटनं, म्हणजे निवडणुकीच्या काळात धनंजय मुंडे म्हणून त्याच लोकांना रूम भेटत, दुसऱ्याला हॉटेलच्या रूम भेटणार नाही, इतकी दहशत आहे. मग आपण बिहारमध्ये राहून राहिलो का आपण महाराष्ट्रात राहून राहिलो, हा विचार मला येऊन राहिला होता. म्हणजे हे अशा कितीतरी सरपंचाच्या, अशा कितीतरी लोकांच्या हत्या याच्या अगोदर यानं केल्या असन, त्याच्यातला तर एक माणूस सरळ व्हिडिओत म्हणून राहिला. म्हणजे ह्या वाल्मिक कराडचा एक माणूस आहे, तो म्हणते तीनशे दोनशे पाचशे गुन्हे मायावर आहे म्हणते. वाल्मिक कराडले जे पंधरा दिवसाची पोलीस कस्टडी दिली, ठीक आहे, पी सी आर दिला पंधरा दिवसाचा, तर खंडणीच्या गुन्ह्यात एवढा देऊच शकत नाही म्हणते. हा राजकीय वैमनस्यातून यांना देण्यात आला आहे म्हणते. आता खंडणीच्या गुन्ह्यात अटक केली, पण मात्र ठीक आहे खुनाच्या गुन्ह्यात वाल्मिक कराडले आरोपी केलं नाही. आता ह्या विष्णू चाटे धनंजय मुंडेचा पुन्हा खास माणूस, यालेच फोन करत होते, ठीक आहे, संतोष देशमुख, सरपंच संतोष देशमुख याचे भाऊ का भाऊ, माया भाऊ कुठं आहे सांग, तर ह्या म्हणे वीस मिनिटात आणून देतो, वीस मिनिटात आणून देतो, वीस मिनिटात आणून देतो. छत्तीस वेळा कॉल केले आहे, कॉल रेकॉर्डिंग आहे, वीस मिनिटात तुमच्या माणसाला तुमच्यापाशी आणून देतो, पण शेवटी लाश पाठवली संतोष देशमुखांची. म्हणजे लाज वाटायला पाहिजे का इतकी निर्घृण हत्या. म्हणजे तुम्ही पंतप्रधानाला शिवा द्या, गृहमंत्र्याला शिवा द्या, काही विषय नाही आहे, पण तुम्ही एखादा रेतीचा तस्कर आहे, एखादा ठीक आहे माफिया आहे, ठीक आहे, एखादा च जिल्ह्यामध्ये कोकू को, ठीक आहे ड्रग्ज विकते त्याचा माफिया आहे, यायच्या जर तुम्ही आडवे गेले तर तुमचा ह्या असा मर्डर होईल. अशा पद्धतीचं म्हणजे यायले ठीक आहे कायद्याचं भेव नाही, कायद्याची अजिबात भीती नाही. यायले माहीत आहे का आपण गुन्हा केला, मर्डर केला, खून केला तर आपण दोन चार दिवसात जेलच्या बाहेर येतो. इतके निर्धा ठीक आहे म्हणजे काय म्हणते निर्धावलेले लोक आहे, निर्धास्तलेले लोक आहे, यायले काही अजिबात भीती नाही. आणि ठीक आहे वाल्मिक कराड फरार होता, पोलिसायले खबर नाही. हा, आणि बरं कोण आणून दिलं, ठीक आहे वाल्मिक कराडले आणून कोण दिलं तर ठीक आहे आणून दिलं, ठीक आहे शिवलिंग मो ठीक आहे शिवलिंग मोहायेनं. आणि शिवलिंग मोहाये ज्यांना आणून दिलं त्याच्या गाडीचं जे गाडी होती त्या गाडीचं उद्घाटन स्वतः धनंजय मुंडेनं केलं आहे असं ठीक आहे पेपर लिहायला. सांगा आता मी तर डोक्यावर हात ठेवला का ठीक आहे धनंजय मुंडेचे हे कोण वय आणि एवढा वरदहस्त कसा. बरं ए भाऊ आता तुम्हाला सांगतो, सरपंच SANTOSH DESHMUKH हे बीजेपीचे बूथ अध्यक्ष होते. बीजेपीचे बूथ अध्यक्ष असताना अख्ख्या महाराष्ट्रात बीजेपीच्या लोकांनी निदर्शने केले नाही, आंदोलन काढले नाही. ठीक आहे, जे काही खासदार सरपंच स्वतः बीजेपीचे मुख्यमंत्री आहे यानं या प्रकरणात दखल घेऊन, ठीक आहे, ते म्हणे का न्यायाधीशाच्या अध्यक्षतेखाली आम्ही कमिटी स्थापन करतो, एस आय टी घेतो, काही विषय नाही आहे. ठीक आहे, आरोपी अजूनही काही मोकाट सुटून आहे, त्या आरोपींना अटक व्हायला पाहिजे. आणि यांना मले का म्हणायचं आहे, तुम्ही जसं ठीक आहे घटना झाली होती, एका मुलीवर बलात्कार झाला होता, तर तुम्ही आठ दिवसात एन्काउंटर केलं होतं. ठीक आहे, एन्काउंटर केलं होतं ना, आहे का तुमच्यात हिंमत? ठीक आहे, या लोकांची एन्काउंटर करायची मग. हां, तुम्ही काही लोकांना तवा शाबासकी दिली होती सरकारने, एन्काउंटर केलं होतं. ठीक आहे, माया मतानं तर न्यायपालिका, ठीक आहे, हे न्याय देण्यासाठी आहे, हे या देशाच्या संविधानात निर्माण केलेली व्यवस्था आहे, त्याच्यावर विश्वास असला पाहिजे. पण त्याले जर राजकीय लोक पाठबळ देत असन आणि आरोपीला झाकण्याचं काम करत असन तर या देशात हुकुमशाही माजल्याशिवाय राहणार नाही, बेबंदशाही माजन, लोक कायद्याला ऐकणार नाही आणि याच्यानंतर अशाच घटना घडत राहील. जर असं होत असन, या लोकायले जर ठीक आहे त्याच्या मुलाबायाले ठीक आहे न्याय भेटत नसन, ठीक आहे, ह्या भव्य मूक मोर्चा संतोष राऊत हे SANTOSH DESHMUKH ठीक आहे यांच्या जी हत्या झाली त्याचा निषेध करण्यासाठी आणि आरोपींना अटक व्हायलाच पाहिजे यासाठी यासाठी निघाला. इथं भाऊ जात धर्म पंथ याचा कोणताही विषय येत नाही. ही आग आहे, आज एका जिल्ह्यात आहे, एका जिल्ह्यातून दुसऱ्या जिल्ह्यात ठीक आहे पसराले वेळ लागत नाही. हे जे गुन्हेगाराचं वर्चस्व आहे हे आता एका जिल्ह्यात आहे, हे आजूबाजूच्या मराठवाड्यात सुद्धा पसरलेलं आहे. ठीक आहे, हे रेतीचे तस्कर आहे, हे औष्णिक विद्युत प्रकल्पाच्या राखीचे आहे. जो चारशे पाचशे रुपयाला राखेचा ट्रक भेटत होता तो आता आठ हजार रुपयाला भेटते आणि त्याच्यात अडीच लाख विटा बनते. ठीक आहे, एक ईट सहा रुपयाची म्हणजे जवळपास पन्नास साठ हजार रुपयाचा ठीक आहे माल एका ठीक आहे एका ट्रकात जाते आणि त्याच्या भोवताली यायचं राजकारण आहे. आणि आता तिथं लगेच ठीक आहे पवनचक्की आली होती, तिथून पैसे वसूल करायचे होते, त्याच्यासाठी हे माणसं गेले होते. फक्त त्या माणसाने विरोध केला सरपंच संतोष देशमुखांनी, तर यानं ठीक आहे त्यांची हत्या केली. हे किती खतरनाक लोक असन बरं. याच्यात ठीक आहे, याच्यात अनेक लोक गुन्हेगार आहे. ठीक आहे, आता त्यांचा एक भाऊ आहे, याच्यात आता सर्व पक्षीय आंदोलन होतं. ठीक आहे, सर्व पक्षीय आंदोलन होतं आणि ते सर्व पक्षीय आंदोलन कुठं होतं, तर ते सर्व पक्षीय आंदोलन, ठीक आहे ए भाऊ, ते सर्व पक्षीय आंदोलन बीड जिल्ह्यात घेतलं, हां, शहराच्या ठिकाणी घेतलं. तर तुम्हाला सांगतो त्या आंदोलनात बीडचे मोठे नेते आणि गोपीनाथ मुंडे, ठीक आहे, यांचे पुतणे आणि यांची मुलगी या दोघांनाही महाराष्ट्र शासनानं मंत्रिपद दिलं. हे लोक तिथं त्या आंदोलनात मारेकऱ्यांना अटक व्हायला पाहिजे किंवा या मारेकऱ्याले फाशीची सजा व्हायला पाहिजे असं बोलायला आले नाही. बी जे पीचा, ठीक आहे, सुरेश धस सारखा आमदार तिथं डेअरिंगनं बोलते का, ठीक आहे, यायच्या हत्येचा निपटारा लागायला पाहिजे. कोण आहे हत्ये करणारे मारेकरी, ठीक आहे, त्याले अटक व्हायला पाहिजे. त्याच्यानंतर ठीक आहे, जरांगे पाटील मैदानात उतरले, संदीप क्षीरसागर मैदानात उतरले, ठीक आहे, बजरंग सोनवणे खासदार मैदानात उतरले, सारे लोक त्या, ठीक आहे, आंदोलनात आले. परभणीत मूक मोर्चा निघाला, मराठवाड्यात अनेक जिल्ह्यात निघाला, ठीक आहे, पण मात्र एकही हिंदूची संघटना, ठीक आहे, म्हणजे जे स्वतःले हिंदू म्हणतात, मला लाज वाटते का जेव्हा बांगलादेशात हिंदूच्या हत्या होते तेव्हा आपण रस्त्यावर उतरतो, मार नारे देतो. माय म्हणणं एवढं आहे का भाऊ, आपला ह्या एक भाऊबंद होता, ठीक आहे, हाही हिंदू होता, ठीक आहे, म्हणजे डोळ्यात देखत हत्या केली आणि हत्या एवढी निर्घृण केली तरी आपण रस्त्यावर नाही उतरलो, तर म्हणून मग आपल्याला हिंदू म्हणून जगण्याचा अधिकार आहे का? ठीक आहे, हे पहिले आपल्या मनाले एकदा विचारा. किती बी जे पीचे, ठीक आहे, पद पदाधिकारी आणि नेते आंदोलनात सहभागी झाले आणि यानं सक्रिय सहभाग नोंदवून निषेध नोंदवला, मुख्यमंत्र्याला निवेदन दिलं का यायच्या प्रकरणाचा लवकर निपटार लावा, आरोपींना अटक करा. अजूनपर्यंत आरोपी अटक काऊन नाही झाले? आरोपी फरार होते, वीस वीस दिवस आरोपी भेटत नाही. ठीक आहे, महाराष्ट्र शासनाचे पोलीस डिपार्टमेंट एवढं जबरदस्त असताना आरोपी भेटत काऊन नाही? कदाचित कोणाचे पोलीस डिपार्टमेंटले फोन येत होते का, राहू द्या त्यांना, सध्याच पकडू नका, जास्त प्रेशर आलं तर पाहू, अशा पद्धतीचा कारभार चालू होता का? माझं म्हणणं आहे सरकारले का तुम्ही इथं दुजाभाव करू नका. ठीक आहे, हा मला तर ठीक आहे, मी तर म्हणतो का बी बी जे पीचा बूथ प्रमुख होता, मुख्यमंत्र्यानं लगेच ॲक्शन मोडवर यायला पाहिजे. आणि जे कोणी आहे जे यायचे मंत्री फंत्रीपद जर यायच्या वरदहस्त दिसत असेल तर मंत्रिपदाहून हटून टाकायला पाहिजे. ठीक आहे, मंत्रिपदावर ठेवायला नाही पाहिजे. महाराष्ट्राच्या विधानसभेत सुद्धा ह्या मुद्दा गाजला, पण यायनं अजून, ठीक आहे, आरोपींना पकडलं नाही. आणि आरोपीची लिस्टच आहे, ठीक आहे, आता एका, ठीक आहे, वाल्मिक कराड, सुदर्शन घुले, सुधीर सांगळे, कृष्णा आंधळे, विष्णू चाटे, प्रदीप घुले, के महेश केदार, जयराम चाटे, शिवलिंग मोराळे, ठीक आहे, असे अनेक लोक, ठीक आहे. आणि आता तर म्या पुन्हा एक फोटो पाहिला का समर्थनार्थ, म्हणजे ठीक आहे, धनंजय मुंडेच्या समर्थनार्थ, ठीक आहे, मी तिथं बीडले गेलो तर लोक डी एम डी एम म्हणे. मी म्हणलं डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेट, ठीक आहे, तर मला कळलंच नाही डी एम कोणाला म्हणते, धनंजय मुंडे. तर ठीक आहे, डी एमच्या शब्दाच्या पलीकडं इथं तर ठीक आहे, डी एमच्या इलेक्शन होतं तिथं लोकांनं आमच्या राष्ट्रवादीच्या एका कार्यकर्त्याले मारत पाठवलं, काहून तर तिथं बूथ टेम्परिंगचं काम चालू होतं. तर आता तिथं याच्या समर्थनार्थ पाच सहा तास लोकांना आंदोलन केले धनंजय मुंडेच्या. अरे ह्या लोकायले लाज वाटायला पाहिजे जराशी, का एखाद्या आरोपीला पाठिंबा देणारा, त्याला पाठीशी घालणारा जर नेता आपल्या मतदारसंघात उदयाला येत असन तर उद्या आपल्याही पोराचा भविष्यात जीव जाऊ शकते. म्हणून ठीक आहे, गुन्हा हा कोणासोबत घडू शकतो, ठीक आहे, गुन्हा हा ठीक आहे कोणताही व्यक्ती याच्यात जीव जाऊ शकते. आज सरपंच संतोष देशमुखांची हत्या झाली आहे, उद्या तुमच्या मुलाची होऊ शकते त्याच बीडमध्ये. ठीक आहे, बीडमध्ये लागलेला वणवा महाराष्ट्रात पेटायला वेळ लागणार नाही. म्हणून माझं एवढंच म्हणणं आहे का कोण्याही जाती धर्माचा असो, अशी जेव्हा घटना होते तर ठीक आहे, न्यायालयाच्या आणि संविधानाच्या चौकटीत राहून जास्तीत जास्त सजा द्यायला पाहिजे का पुन्हा असा गुन्हा करू नये. पुन्हा त्याच्यानंतर परभणीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर संविधानाची प्रत ठेवली होती, त्याची विटंबना केली म्हणून दंगे झाले तिथं. ठीक आहे, सूर्यवंशी नावाचा ठीक आहे एका व्यक्तीची पोलीस कस्टडीमध्ये हत्या झाली, तो मृत्युमुखी पावला, पण त्यालाही मात्र न्याय मिळाला नाही. त्याचे मारेकरी कोण हे सुद्धा शोधले पाहिजे. त्या सूर्यवंशी दादाची हत्या झाली आहे मला असं वाटते, कारण पोलीस कस्टडीत हत्या झाली आहे. त्याचं ह्युमन राईट्स कमिशनकडून त्याचा अहवाल, ठीक आहे, अहवाल आणि त्याची चौकशी व्हायला पाहिजे. ते राज्य ह्युमन राईट कमिशन असो किंवा केंद्रीय ह्युमन राईट कमिशन असो, ठीक आहे, या दोघांकडून त्याची चौकशी व्हायला पाहिजे आणि त्याचे मारेकरी कोण आहे हे शोधले पाहिजे. एवढं मारलं त्या सूर्यवंशीला, ठीक आहे, का तो बिचारा मरून गेला. अशा पद्धतीनं मारहाण पोलीसवाल्याला करता येते का, हा माझा प्रश्न आहे. म्हणून या देशात, या महाराष्ट्रात कायदा व सुव्यवस्था जिवंत आहे का, की ही कायदाच मंत्री म्हणून त्या पद्धतीनं चालन, कायद्यावर हे राज्य चालणार नाही. म्हणून पहिलं अधिवेशन महाराष्ट्रातलं सरकार आल्याबरोबर SANTOSH DESHMUKH यांच्या हत्येनं गाजलं आणि ही हत्या इतकी निर्घृण करण्यात आली का असं वाटते का या मारेकऱ्यासोबतही असंच करावं का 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 पण लवकरात लवकर ठीक आहे, स्वर्गीय SANTOSH DESHMUKH ठीक आहे, यांच्या आत्म्यास शांती लाभली पाहिजे म्हणून त्यांना न्याय मिळाला पाहिजे एवढीच अपेक्षा या महाराष्ट्रातील तमाम जनता करत आहे. महाराष्ट्र शासनाले, देवेंद्र फडणवीस साहेबाले मी विनंती करतो का तुमच्याकडं गृह गृह मंत्रालय आहे, गृह मंत्रालय, तुम्ही लवकरात लवकर याच्यावर ॲक्शन घ्या आणि यांच्यावर स्ट्रॉंग केसेस लावा का जेणेकरून हे पोलीस कस्टडीच्या बाहेरच आले नाही पाहिजे, अशा पद्धतीनं कलम लावा. आणि ठीक आहे, यायची एवढी जिरवा का यायची मस्ती पुन्हा त्या बीडमध्ये उभी राहिली नाही पाहिजे आणि महाराष्ट्रात कोणं मजाल नाही केली पाहिजे का हे सरळ डायरेक्ट एखादा यायच्या मनात येईन त्याचा मर्डर करते म्हणते, इतके भयंकर लोक आहे. तर तुम्हीच विचार करा मायबाप जनते हो, का हे व्यवस्थित आहे का? एका आपल्या जवळच्या पोराचा जीव गेला, आज त्याची पत्नी दोन लेकरं उघड्यावर आले, त्याच्या भवितव्याचा प्रश्न आहे, त्याला न्याय मिळाला पाहिजे. पवारसाहेब तिथं गेले तर पोराच्या शिक्षणाची जबाबदारी एका झटक्यात उचलून घेतली. ठीक आहे, असे लोक समाजाला गरजेचे आहे. आणि अशा सरपंचाची हत्या होत असन जो स्वतः बी जे पीचा बूथ प्रमुख होता, तर मग बी जे पीच्या लोकांनी सुद्धा विचार करा, जर तुमच्यासोबत असं झालं तर पक्ष तुमच्या पाठीशी राहीन का? पक्ष पाठीशी असला पाहिजे. मायासोबत असं झालं, ठीक आहे, माझ्यावर खोटा ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केला, ठीक आहे, तर शेवटी पक्ष बिक्ष कोणी साथ देत नाही हे लक्षात ठेव जा. पक्ष सगळी आपली बाजू पाहते, तो कोण्याही पक्षाचा राय, ठीक आहे, तो बी जे पीचा राय, काँग्रेसचा राय, राष्ट्रवादीचा राय का शिवसेनेचा राय, सगळे आपापले तबले वाजवते. तुझ्यावर आली तू पाहत बस, ठीक आहे, तुझ्यावर आली तू आंदोलन करत बस, तुझ्यावर आली तू वकील करत बस. म्हणून माझे म्हणणं हेच आहे का शेवटी हे करत असताना असं जाणवते का आज बी जे पीनं भक्कमपणे SANTOSH DESHMUKH याच्या पाठीशी उभं राहिले पाहिजे असं मले तरी वाटते. आणि मुख्यमंत्री स्वतः बी जे पीचे आहे, तर त्यांनी त्यांच्या कुटुंबियाला न्याय द्यायला पाहिजे एवढीच अपेक्षा मी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याकडून करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.